जय हिंद मित्रांनो. मित्रांनो बघा, विज्ञान हा विषय प्रत्येक ठिकाणी आपल्याला महत्वाचा ठरत आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे कोणती एक्झाम असो, जसं तुम्हाला इथं दिसतंय की mpsc असेल, पीएसआय असेल, एसटीआय, सरळ सेवा, शिक्षक भरती, police bharati, रेल्वे भरती, वनसेवा, कुठेही तुम्हाला विज्ञान हा विषय, गणित बुद्धिमत्ता हा विषय महत्वाचा ठरतो, लक्षात राहू द्या. आणि खास मी त्याच संदर्भात इथे मी सांगण्यासाठी आलेलो आहे. बघा, याच्यामध्ये सामान्य विज्ञान हा विषय मी तुम्हाला इथं अगदी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड या ऑनलाईन बॅच मध्ये तुम्हाला देत आहे. त्याच्यामध्ये बघा, रसायनशास्त्र असेल, भौतिकशास्त्र, जीवशास्त्र, आरोग्यशास्त्र आणि जी व्ह्यूजची लिमिटेशन आहे ती पण चांगली आहे, व्हॅलिडिटी आहे, चांगल्या पद्धतीने ही बॅच रन होणार आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड, हे लक्षात राहू द्या. ठीक आहे. आता हे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे मान्य आहे, परंतु मग ह्या बॅचचा टायमिंग काय असेल, तुम्हाला सूट होईल तोच बॅचचा टाइम असेल, एक तर सकाळच्या टायमाला असेल किंवा रात्री, मोस्ट प्रोबेबली रात्री आपण ही बॅच कंडक्ट करणार रात्री नऊ वाजता. ठीक आहे, साडेआठ ते नऊच्या दरम्यान ही बॅच लॉन्च होत आहे, हे लक्षात राहू द्या. मग आता विज्ञान हा विषय जो आहे याच्यानंतर याच्याबद्दल नंतर बोलू आपण, ठीक आहे. पण विज्ञान विषयाचा जर विचार जर केला तर आलेल्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या प्रश्नपत्रिकेवर जर आपण थोडीशी नजर टाकली थोडीशी नजर टाकली तर आपल्याला काय बघायला दिसतंय बघा, वातावरणाचा दाब कशाने मोजतात हा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. बघा, प्रश्नपत्रिकेतले जे प्रश्न आहेत अगदी सोपे प्रश्न आहेत, सोप्यापासून अवघडाकडे आपण शिकणार आहोत. फॅक्च्युअल आणि कन्सेप्च्युअल अशा दोन गोष्टी आपल्याला बघायला भेटतात फिजिक्स, केमिस्ट्री अँड बायोलॉजी मध्ये. ह्या आपल्याला दोन्ही गोष्टी बघायच्या आहेत, फॅक्च्युअल अँड कन्सेप्च्युअल. ठीक आहे. आता फॅक्च्युअल आणि कन्सेप्च्युअल हे बघत असताना काही प्रश्न आपल्या समोर आलेले आहेत बघा. आता बॅरोमीटर मध्ये मोजलं जातं. बघा, हे फॅक्च्युअल गोष्टी आहेत, तसं तर बॅरोमीटर कसं वापरायचं काय सगळ्या गोष्टी आहेत. ठीक आहे. तर आपल्याला दाब मोजण्याचं जे विचारलेलं आहे त्याचं उत्तर आहे बॅरोमीटर. ठीक आहे. आता पुढे सरकूया, पुढचा प्रश्न बघूया. पुढच्या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे बघा, वाऱ्याचा वेग कशामध्ये, कोणत्या परिमाणात, परिणामात नाही परिमाणात मोजला जातो. ठीक आहे. आता सिंपल आहे, काही गोष्टी जर तुम्हाला माहित असतील तर उत्तर निघणार आहे. जरी आपल्याला बघा वाऱ्याचा वेग हे जर विचारलेला आहे, हे वाऱ्याचा वेगचं आपल्याला काहीच माहित नसेल तरीही आपण तरीही आपण लक्षात घ्या, तरीही आपण उत्तर काढू शकतो. कसं काय तर बघा, आता बघा इथे मी जर पाहिलं जूल ऐकलेलं आहे, समजा तुम्ही अभ्यास नाही केला असं समजून घ्या, पण ऐकलेलं आहे. जूलचा आणि वाऱ्याचा वेगाचा स्पीडचा काही संबंधच नाही ना. मग पुढे सरकायचं. नॉट्स ऐकल्यासारखं नाही वाटत, त्याला सोडून द्या. अँपियर करंटशी रिलेटेड काहीतरी वाटतंय, वॅट विजेशी रिलेटेड वाटतंय, म्हणजेच काय झालं, नॉट्स हे उत्तर यायला पाहिजे. काय उत्तर यायला पाहिजे? नॉट्स. बघा माहित जरी नसेल तर अंदाज लावून आपण उत्तर काढू शकतो, लक्षात राहू द्या. ठीक आहे, मी आता तुम तुम्हाला काहीतरी ह्या बॅच संदर्भात सांगत होतो, पुन्हा एकदा त्याच्यावर येऊयात. बघा मी सांगितलंय जी बॅच मी लॉन्च करते केलेली आहे किंवा करतो आहे ती आहे सामान्य विज्ञान स्पेशल बॅच क्रमांक पाच. स्पेशल बॅच क्रमांक बॅच क्रमांक पाच घ्यायचे, इथे पाच आहे, पाच पाच. ऍप मध्ये जर गेला तर ऍप कोणतं आहे तर बघा, ऍप कोणतं आहे तर बघा, booster up एज्युकेअर नावाचं प्ले स्टोअरवर ऍप आहे, त्याच्यावर जायचंय तुम्हाला. ठीक आहे, ज्यांना माहित नाही त्यांच्यासाठी सांगतो. आणि तिथे गेल्यानंतर दोन तीन बॅचेस दिसतील. पहिली बॅच विज्ञानाची, दुसरी बॅच गणिताची किंवा बुद्धिमत्तेची, आणि तिसरं एक पुस्तक आहे पीडीएफ स्वरूपामध्ये, ते पण तुम्ही विकत घेऊ शकता, फोर्टी नाईन रुपीजचं आहे ते. ठीक आहे, पीडीएफ स्वरूपामध्ये तिथेच. आता ही बॅच तिथे गेल्यानंतर ओपन करायचंय. त्या बॅच मध्ये मी पुन्हा एकदा सांगतो, त्या बॅच मध्ये तुम्हाला लिमिटेड व्हिडिओ दिसतील किंवा दिसणार नाही कदाचित, कारण काय नवीनच बॅच आहे, मी रेकॉर्डेड व्हिडिओ टाकलेले नाहीत, लक्षात घ्या, मी लाईव्ह लेक्चर घेणार आहे त्याच्यामध्ये. जर मला असं वाटलं की बाबा बॅच आपल्याला लवकर कंप्लीट करायची आहे तर पुढे रेकॉर्डेड व्हिडिओज पडतील, पण सध्या तुम्हाला त्याच्यात रेकॉर्डेड व्हिडिओ म्हणजे एक सुद्धा व्हिडिओ तुम्हाला तिथं दिसू शकणार नाही, कदाचित तसंही होऊ शकेल, परंतु दररोज आपण लाईव्ह जाणार तर तुम्हाला त्यात व्हिडिओ बघायला सुरुवात होईल. ठीक आहे, हरकत नाही, पुढे सरकूया. आता बघा याच्यामध्ये मग जर तुम्ही गेल्यानंतर तिथं परचेस करायचं किंवा बाय करायचं, बाय केल्यानंतर फोन पे वगैरे सगळं माहिती आहे तुम्हाला, गुगल पे फोन पे बाय करायचं. ठीक आहे, याच्यामध्ये जे मी तुम्हाला सांगितलंय चार वेळेस तो व्हिडिओ, एक व्हिडिओ बघू शकता, सहा महिन्याची व्हॅलिडिटी आहे. आणि निश्चितपणे यात आपल्याला तुम्हाला <clears throat> वेळोवेळी, मी आत्ताच नाही कमिटमेंट देत नाही, पण वेळोवेळी तुम्हाला पीडीएफ स्वरूपामध्ये काही टेस्ट पण दिल्या जातील, त्या टेस्ट तुम्हाला सोडवायच्या आहेत. लक्षात यायला लागले? अशा प्रकारची बॅच आहे. ही बॅच चारशे नव्याण्णव मोजून पुढे येणाऱ्या पाच जानेवारी पर्यंत आहे, नंतर त्याची किंमत ही वाढणार आहे, लक्षात राहू द्या. दोन हजार पंचवीस नवीन वर्षाचा आहे म्हणून मी थोडस किंमत कमी ठेवली. ऍक्च्युअली त्याची अडीच तीन हजार रुपये त्याची फीस आहे, परंतु मुद्दामून कमी ठेवलेली आहे. ठीक आहे, तर सरळ सेवा असेल, पीएसआय असेल, एसटीआय असेल, mpsc असेल, सगळ्यांसाठी ही बॅच उपयुक्त असणार आहे. All win all in one असं ती बॅच आहे. ठीक आहे, तर निश्चितपणे असे जे प्रश्न काय उत्तर यायला पाहिजे, चला मला सांगा बरं कमेंटमध्ये.
कारण काय, संवेग वेग हे जे आहेत ना, हे उत्तर आपल्याला यायला पाहिजे, कारण त्याचे फॉर्म्युले पण आपल्याला लर्न पाहिजे. फॉर्म्युले लर्न असतील तरच आपण उत्तर देऊ शकू. ठीक आहे, उत्तर मला कमेंट्स मध्ये टाका बरं, काय कमेंट्स मध्ये येत आहे, कारण संवेग हा कन्सेप्टच आपल्याला माहित नाही अजून बऱ्याच जणांना, संवेग कशाशी रिलेटेड असतो. ठीक आहे, चला समजून घ्या. संवेग हा वेगळा प्रकार आहे, संवेग हा वेगळा प्रकार आहे, वेग हा वेगळा प्रकार आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, संवेग म्हणजे काय असतंय माहितीये का, जे वस्तुमान दिलेलं आहे, वस्तुमान पाचशे दिलेलं आहे, वस्तुमान आणि वेगाचा गुणाकार म्हणजे संवेग असतो, हे लक्षात राहू द्या. मग इथं संवेग जर मी असं लिहायचं ठरलं, संवेग बरोबर वस्तुमान गुणाकारामध्ये वेग, असं जर मी ठरवलं तर वस्तुमान किती आहे पाचशे, गुणाकारामध्ये शून्य पॉइंट दोन पाच मीटर पर सेकंद आहे. पण मी आता डायरेक्ट जर गुणाकार केलेला आहे तर चालेल का रे? डायरेक्ट गुणाकार तर चालेल ना, कारण का माहितीये का, जो वस्तुमान दिलाय तो किलो मध्ये दिलाय, इथं मीटर पर सेकंद दिलाय, म्हणजेच जे एकक दिले आहेत ते एकाच याच्यातले आहेत, एकाच फॅमिलीतले असं म्हणू आपण त्याला. ठीक आहे, मग याचा गुणाकार जर करायचा ठरवला तर बऱ्याच जणांना गुणाकार जमत नाही, कॅल्क्युलेशन पॉइंट मध्ये आले तर आपला कार्यक्रम वाचतो, हे लक्षात राहू द्या. ठीक आहे, तर सिंपल आहे, याच्या जर पलीकडे जर बघितले, पॉइंटच्या पलीकडे किती डिजिट आहेत लक्षात घ्या, किती डिजिट आहेत तर दोन डिजिट आहेत, म्हणजे दोन झिरो इथले उडून टाका, सिंपल गोष्ट आहे. म्हणजेच काय झालं, पाच गुणाकारामध्ये पंचवीस झालं आणि पंचवीस पाचशे सव्वाशे. आता बघा काय लिहावं लागेल मग, पंचवीस पाचशे सव्वाशे. वेग कशात असतो, मीटर पर सेकंद मध्ये असतो, आणि वस्तुमान कशात आहे, किलो मध्ये आहे, म्हणजेच येणारं जे एकक आहे किलोग्रॅम मीटर पर सेकंद, याच्यावरून आपल्या लक्षात यायला लागलंय की बाबा संवेगाचं एकक किलोग्रॅम मीटर पर सेकंद हे त्याचं उत्तर आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे व्यवस्थित थेरॉटिकल प्लस ऑब्जेक्टिव्ह जी बॅच आहे माझी विज्ञानाची, त्याच्यामध्ये थेरॉटिकल प्लस ऑब्जेक्टिव्ह या दोन्ही गोष्टी तुम्हाला शिकवल्या जातील, लक्षात राहू द्या. अशा प्रकारचे गणित जे आलेले आहेत ना प्रश्नपत्रिकेमध्ये ते पण सॉल्व्ह करून घेतले जाणार, हे लक्षात राहू द्या. परंतु याच्यासाठी तुम्हाला आजच्या आज त्या प्ले स्टोअरवर जाऊन booster up एज्युकेअर हे ऍप तुम्हाला डाउनलोड करणं गरजेचं आहे, लक्षात यायला लागले. त्याच्यामध्ये तीन बॅचेस तुम्हाला बघायला भेटतील, मी आत्ताच बोललो. ठीक आहे, तीन बॅचेस वर तुम्हाला काम करावं लागेल, पाहिजे तर मी तुम्हाला ते बॅच दाखवून देतो कशा पद्धतीच्या बॅचेस आहेत ते आपण. ठीक आहे, हा.
हा, हे बघा, व्ह्यू ऑल कोर्सेस, या बॅचेस बघायला भेटतील तुम्हाला. ठीक आहे, अशा पद्धतीची जी वरची दिसते ना ग्रीन कलरची, ती तुम्हाला घ्यायची. पाच क्रमांकाची बॅच आहे. काय त्याच्यावर सामान्य विज्ञान booster बॅच क्रमांक पाच. ठीक आहे, ती बॅच तुम्हाला घ्यायची. आणि जर दुसऱ्या बॅचेस घ्यायचे असतील तर त्याही घेऊ शकतात तुम्ही. पुस्तक पण आहे माझं बुद्धिमत्ता booster नावाचं, ते पीडीएफ स्वरूपामध्ये तुम्ही एकोणपन्नास रुपयात घेऊ शकता, तिथं गेल्यावर तुम्हाला दिसेलच. ठीक आहे, तर आपण इथं तुर्तास थांबत आहोत. शंभर टक्के अभ्यास कसा करायचा आहे, त्याची रिव्हिजन कशी द्यायची आहे, आपण ते शंभर टक्के त्या बॅच मध्ये समजावून घेणार आहोत. मी इथे थांबतो, तुमची रजा घेतो. धन्यवाद, जय हिंद.